हा, काय झालंय?
दादा नमस्कार, आम्ही आता म्हणजे जगदाळवाडी उमरगा तालुक्यातून बोलतोय.
हो.
संपर्क तुटलाय सर गावचा.
बरं.
आणि ते आता ते हे दिसतात ना आपले व्यक्ती.
काय म्हटलं?
हॅलो, संपर्क तुटलाय म्हटलं जगदाळवाडीचा.
आणि गावात किती लोक आहेत आता?
गावात सर आहेत 1,500 लोक आहेत.
नाही नाही, आता कोणी अडचण म्हणजे कोणी अडचणीत आहे, पाणी वाढतंय असं काही नाही आहे ना?
अडचणीत म्हणजे सर अडचणीत आहे, सिरियस नाही सर, पलीकडे आहे एक आमच्या इकडे सर.
बरं.
इकडे संपर्क तुटला सर, जाता येईना इकडे.
ठीक आहे, मी आता लगेच तहसीलदार आणि तुमच्या डेप्युटी कलेक्टरना बोलतो.
साहेब, आता सध्या आहे ना गावामध्ये इथं सध्या सिरियस पेशंट पण थांबलेले आहेत आणि तो की काय जादा कमी जादा झालं.
ठीक आहे. आम्ही बघतो, बोट पाठवता येते का बघतो. आणि गावात लाईट आहे का?
लाईट नाहीये साहेब.
लाईट नाहीये, ठीक आहे. याच नंबरवरती आता तहसीलदारांना लगेच तुम्हाला बोलायला सांगतो आणि मी त्यांच्याशी बोलून घेतो.
ठीक आहे.